कोशिंबीर बनवताना त्यामध्ये लगेचच मीठ आणि साखर घालू नये. खाण्याच्या वेळी मीठ व साखर घालावे म्हणजे कोशिंबिरीला पाणी सुटत नाही. दूध उकळण्यापूर्वी अगोदर पातेल्यात थोडं पाणी ओतावे, यामुळे दूध तळाला लागत नाही. गुळाचा चहा फाटू नये म्हणून उकळत्या चहामध्ये उकळते दूध घालावे, म्हणजेच चहाचे आणि दुधाचे तापमान एकसारखेच असावे, यामुळे चहा कितीही उकळला तरी फाटत नाही. डोशाचे पीठ आंबट झाले असेल तर त्यामध्ये थोडे नारळाचे दूध घालावे, यामुळे पिठाचा आंबटपणा निघून जातो. डोसा बनवताना डोशाचे पीठ तव्याला चिकटू नये म्हणून कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर फिरवावा, म्हणजे डोसा तव्याला चिकटत नाही. इडलीचे पीठ फुलले नसेल तर इनो टाकून नेहमीप्रमाणे इडली बनवा. इडल्या छान फुगतात आणि मऊ व लुसलुशीत होतात. वांगी चिरल्यावर पाण्यात मीठ टाकून ठेवावे म्हणजे वांगी काळी पडणार नाहीत. बरणीमध्ये लोणचे ठेवण्यापूर्वी बरणीच्या तळाशी मिठाचा थर ठेवावा, त्यामुळे लोणचे खराब होत नाही. हिरव्या पालेभाज्या शिजवताना झाकण न ठेवता पालेभाज्या शिजवाव्यात, यामुळे भाज्यांचा रंग हिरवागार टिकून राहतो. शेवग्याच्या शेंगा उकडताना फुटू नये म्हणून त्यात छोटा गुळाचा तुकडा घालावा व मीठ चोळून ठेवावे. शेंगा फुटत नाहीत व चव पण छान येते. पावभाजीला छान लाल रंग येण्यासाठी त्यात एक बीट किसून घालावे. पावभाजीला रंग छान येतो. मोड आलेल्या कडधान्यांना वास येत असेल तर मीठ टाकून धुतल्यास वास निघून जातो. इडली व डोशाचे पीठ उरल्यास त्यावर खाण्याचे पान ठेवल्यास पीठ आंबणार नाही. साखरेचा पाक केल्यानंतर साखरेचे परत कण बनू नये यासाठी पाकात थोडे लिंबू पिळावे. पनीर गरम पाण्यात बुडवून ठेवल्यास मऊ व स्पंजी होते. फ्रीजमध्ये कोळसा ठेवल्याने दुर्गंधी येत नाही. बटाटे किंवा अंडी उकडताना मीठ टाकून उकडल्यास लवकर उकडले जातात. राजमा शिजवताना दोन ते तीन थेंब खोबऱ्याचे तेल घातल्यास तो लवकर शिजला जातो. दही बनवताना विरजण नसेल तर दुधामध्ये हिरवी मिरची टाकून ठेवल्यास दही व्यवस्थित सेट होते. बिर्याणीसाठी कांदा तळताना त्यामध्ये थोडेसे मीठ घालावे. कांदा लवकर तळला जातो व कुरकुरीत होतो. चपाती लाटताना एकदम हलक्या हाताने लाटावी, त्यामुळे चपाती छान फुगते. चिंच, आमसूल व कोकम काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीत ठेवावे, म्हणजे जास्त दिवस टिकतात व खराब होत नाही.
भाजलेल्या ठिकाणी लगेचच बटाट्याचा रस, हळद आणि कोरफडीचा रस लावल्याने भाजल्याचे व्रण पडत नाही. कोणतीही सुकी भाजी करताना शक्यतो पाणी टाकू नये. भाजी वाफेवर शिजू द्यावी म्हणजे भाजी चविष्ट होते. लसूण किंचित गरम केला तर त्याची साल लवकर निघते. आले लसूण पेस्ट जास्त दिवस टिकण्यासाठी ती बनवताना त्यामध्ये थोडे देखील पाण्याचा वापर करू नये. त्याऐवजी त्यात थोडं मीठ आणि तेल टाकून बनवावे. नंतर हवाबंद बरणीमध्ये ठेवावे. पालक शिजल्यानंतर त्यामध्ये थोडे थंड पाणी टाकावे. यामुळे पालकाला हिरवागार रंग राहतो. कोणत्याही भाजीच्या ग्रेव्हीचा मसाला परतताना गॅस मंद ठेवावा. यामुळे भाजीचा रंग आणि स्वाद चांगला राहतो. बऱ्याच वेळा साखरेला मुंग्या लागतात. अशावेळी साखरेत लवंग आणि दालचिनी टाकल्यास मुंग्या होत नाहीत. हिरवी मिरची जास्त काळ टिकण्यासाठी ती फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी तिचे देठ काढून टाकावे. तर मंडळी, तुम्हाला ही आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.